नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे, चाकवतची गरगटी भाजी. हे पहा, आता मी तुम्हाला ह्याची रेसिपी सांगते. आता इथे मी चाकवत निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा चाकवत मी चिरून घेतलेला आहे बारीक आणि आता कुकरमध्ये मी हा चाकवत घालणार आहे. आता याच्यामध्ये मी एक सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालते. त्याचबरोबर इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालणार आहे. याच्यानंतर एक छोटी वाटी मी इथं तुरीची डाळ घात घालते याच्यामध्ये आणि इथं एक छोटी वाटी अर्धी इथं मूग डाळ घालते मी. त्याचबरोबर इथं मी एक छोटी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत आणि इथं मी अजून शेंगदाण्याचा एक अडीच चमचे इथं मी कूट घातलेला आहे. इथं मी अर्धा चमचा हळद घालते. त्याचबरोबर इथं मी चवीनुसार मीठ घालणार आहे. आता याच्यात मी पाणी ओतणार आहे. पाणी इथं मी अंदाजानं ओतलेलं आहे, कारण आपल्याला भाजीबरोबर हे डाळ आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आणि इथं मी आता ही व्यवस्थित मिक्स करणार आहे सगळं. आता ही मी कुकरमध्ये भाजी शिजवून घेणार आहे. आता इथं मी कुकरचं झाकण लावून याच्या मी एक तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता मी इथं भाजी बघा शिजली का आपण बघूया. बघा भाजी आपली इथं शिजलेली आहे. आता इथं मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे भाजी. एकत्रित झालेली आहे मिक्स करून. आता इथे एक पातेलं घेतलेलं आहे मी. पातेल्यामध्ये मी एक दोन पळी तेल घालणार आहे. आता इथं मी एक चमचा जिरा आहे ते मी हातावर असं चोळून तेलामध्ये घालणार आहे, कारण जिऱ्याचा चांगला वास येतो, त्यामुळे मी इथं जिरं हातावर चोळून घातलेलं आहे तेलामध्ये.
आपलं जिरं चांगलं फुललं की याच्यामध्ये दहा ते बारा मी लसणाच्या पाकळ्या टेचून याच्यामध्ये घातलेल्या आहेत तेलामध्ये. लसूण आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा हिंग घालणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण बघा आपला इथं चांगला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये जी भाजी आपण मिक्स केलेली होती ती याच्यामध्ये मी घालते. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. हे बघा, चाकवताच्या भाजीला आपली मस्त अशी फोडणी बसलेली आहे. आता भाजी आपल्याला ही एक सात ते आठ मिनिट मिडियम गॅसवर चांगली उकळवून घ्यायची आहे. इथं भाजीला उकळी आलेली आहे. चाकवतची गरगटी भाजी असं या रेसिपीचं नाव आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप सुंदर लागते. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. इथं भाजी आपली इथं तयार झालेली आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी सर्व करत आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.